आज दिनांक 26 सप्टेंबर शुक्रवार रोजी पाथरी नगर परिषद कार्यालया ठिकाणी शिवसेनेचे कडून मुख्य अधिकारी यांच्या उपस्थितीत शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य चे सईद खान यांनी त्यांचा पदाधिकारी आणि कार्यकर्ते समवेत शहरातील स्वच्छतेसाठी घरकुलाचे हप्ते, लाईटच्या समस्या, शहरातील रखडलेले कामे, अजून नगर परिषदाची निगडीत असलेली किंवा थांबलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करून देण्याचे निवेदन तसेच सूचना त्या ठिकाणी दिल्या. सईद खान यांनी निवेदन मार्फत केलेले सूचना मान्य मुख्य अधिकारी यांनी तत्काळ येत्या 8 ते 10 दिवसात जे काही शिवसेनेकडून केलेल्या मागण्या आहेत ते पूर्ण करून देण्याचे आश्वासन त्या ठिकाणी दिले. या बैठकीत शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे सईद खान यांचे सोबत शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते.
समस्या ऐकून घेतला. तर आता मी आमंत्रित करतो या पाथरी शहराचे विकास पुरुष साहेब. यासाठी मी म्हणतो की साईबाबाचा जो प्रलंबित प्रश्न होता तो सन्मान्य सईद भैयानं जे आहे एकनाथ शिंदे साहेबाकडून सर्व आमच्या भक्तांची मागणी मान्य केली आणि पाथरीसाठी 300 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याचबरोबर रस्त्यासाठी पायाभूत सुविधासाठी जे आहे साहेब 25 कोटी रुपयाचा निधी सईद भैयाने मंजूर केला आणि जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा 77 कोटी रुपयाचा सईद भैयानं निधी मंजूर केला. आणि त्यांच्या या शहरामध्ये जर असुविधा होत असतील, ते राज्याचं नेतृत्व करतात आणि त्यांच्या शहरामध्ये जर असुविधा होत असतील तर ही बाब गंभीर आहे आणि त्यासाठी सईद भैया स्वतः आज नगरपालिकेमध्ये आले. मी या ठिकाणी सईद भैयाला विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं आणि सीओ साहेबांना आवश्यक त्या सूचना द्याव्या.
नगरसेवक सब कार्यकर्ता शिवसेना साहेब, मला म्हणायचं एक आहे, पाथरीमध्ये एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आम्ही सगळं निधी आणला, गोरगरिबाला न्याय द्यायचं काम करत आहे. आज 2100 घर रेग्युलाइज केले एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादाने. अनेक लोकांना तुमचे कर्मचारी ते मुसुबाई उभा आहे तिथं, रब्बानी अन्सारी उभा आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, पण काम आम्ही करून दिलं त्यांचं. आम्ही कर्मचारीकडे बी आमचं लक्ष आहे, कर्मचारीकडे आमचं लक्ष नाही अशी गोष्ट नाही, पण इथले काय कर्मचारी मुजुर्गी करायला जसा हुले आहे तुमचा जे पद्धतीनं ते ट्रीटमेंट द्यायला लोकांना, जे पद्धतीत बोलायची भाषा आहे, हे कर्मचारीला शोभत नाही हे भाषा. तरी लोकांच्या कामासाठी तुम्ही बसलेले, आम्ही लोकांच्या हितासाठी तुमच्याकडे काम आणायला. आम्ही काय एखादी प्लॉटिंगचा पीटीआर द्या नाही म्हणायलो तुम्हाला, एखादा ओपन स्पेस मध्ये पीटीआर नाही द्या म्हणायलो तुम्हाला. आम्ही लोकांच्या हितासाठी तुमच्याकडे आमचे नगरसेवक आले. लोकांचे प्रश्न सुटायला पाहिजे. आज लोकांचे किती प्रश्न आहे, घरकुलचा अनेक वर्षापासून प्रश्न आहे. आम्ही ते घरकुलचे व्यवस्थित हप्ते टाकत होतो, व्यवस्थित सगळ्या गोष्टी चालत होते. सगळं काय झालं पाथरी ते सगळ्या लोकांना माहिती आहे. आम्ही लोकांना न्याय द्यायचं काम करत होतो, कोणाला 2 लाख टाकत होतो, कोणाला 1 लाख टाकत होतो, कोणाला 30,000 टाकत होतो. आम्ही लोकांसाठी काम करणारे काम करतो. आम्ही आमचा हित काय नसते, आम्ही लोकांसाठी केलं. ते घरकुलचे हप्ते रुकले. अनेक 2 महिन्यापासून मी त्यांना बोलून घेतला कर्मचारीला, बाबा ते हप्त्याचा प्रश्न मिटवा. गोरगरिबासाठी ते मोठी गोष्ट आहे. आज अशी पूर परिस्थिती झालेली आहे, लोकांना खायला ग्रामीण भागात खायला भाकर नाही लोकांना. आम्ही नाथरेमध्ये गेलो, आम्ही रामपुरीत गेलो, काय कुटुंब शाळेमध्ये राहिले, अशी परिस्थिती सगळीकडे. तर त्याच्यामुळे साहेब मला विनंती करायची आहे तुम्हाला की तुम्ही लोकांच्या कामासाठी आमचे नगरसेवक येत आहे की बा तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवा. आता लोकांचे प्रश्न काय, घरकुलचा खूप गंभीर प्रश्न झालेला आहे, लाईटचा प्रश्न आहे. जे जे सेक्शन ज्याच्या ज्याच्याकडे तुम्ही त्याला घ्या, मीटिंग घेऊन तुम्ही सगळ्या गोष्टी करा. आणि ते लाईट पाथरीमधले चालू व्हायला पाहिजे. सगळीकडे अंधेर आहे पाथरीमध्ये, ते लाईट चालू व्हायला पाहिजे. का म्हणून की आतापर्यंत लोकांना आमच्या हातात नगरपालिका दिली नाही. आमच्या हातात नगरपालिका दिली तर आमचे नगरसेवक ते कामच करून दाखवू. आमच्याकडे नसताना आम्ही इतका पैसे तुम्ही निकाली लावा, नाही निकाल लावले तर तुम्हाला मी सांगतो 15 दिवसात एकनाथ शिंदे साहेब येणार. ते हुलेला तर आम्ही सस्पेंड करूनच सोडणार. ते हुलेला मी सोडणार नाही. का म्हणून की ते एक मुजुरी, त्याची जे मुजुरी आहे, त्याची जे भाषा आहे, आम्ही कसं आहे साहेब, आम्ही कसं आहे, आम्ही लक्ष आमचं सगळं असते. लोकांना वाटतं भैयाचं लक्ष नाही, माझं लक्ष सगळीकडे. कसं आहे आमचं, आम्ही कोणाला विनाकारण त्रास देत नाही, पण जे पद्धतीत तुमचा कर्मचारी वागायला इथं आणि जे पद्धतीत ते दादागिरी करायला, कामोल भाले तुम्हाला कसे भाषेत बोलायला ते, आज जिल्हा प्रमुख आमचा युवक जिल्हा प्रमुखला हे भाषेत ते बोलत असेल तर 100% त्याची तक्रार करू, त्याला घरी बसवायचं काम करू. कामून लोकांसाठी तुम्ही इथं बसले, लोकांचे प्रश्न सोडवा. आमची कोणा एक माणसाचा तुम्हाला त्रास नाही, एक नगरसेवकचा त्रास नाही, एक कार्यकर्ता तर उलट आम्ही इथल्या कर्मचारीला प्रोटेक्शन दिलं. आता दिवाण साहेबांना 2000 घर रेग्युलाइज केले, पहिले पहिले चांगली बॅटिंग केली, चांगलं काम केलं, आता ते बिघडले थोडं. कंट्रोलिंग करायला पाहिजे ना तुम्ही. इथं तुमची जबाबदारी आहे, तुम्ही बसलेले, तुम्ही हे सगळ्या गोष्टी कंट्रोल करायला पाहिजे. आता बघा इथले प्रत्येक गल्लीमध्ये जे अंधेर आहे, कुठे बी गेला कचऱ्याचं साम्राज्य. तुम्ही लोक वाढवा, मुशीरबाईचा त्यांचा टायअप करा, आम्हाला झोन वाईज करा तुम्ही, आणि सगळा कचरा साफ व्हायला पाहिजे, लाईटा व्यवस्थित व्हायला पाहिजे, पाणीचं सुरळीत व्हायला पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून द्या. घरकुलचे पैसे 8 दिवसात पडायला पाहिजे, म्हणजे पडायला पाहिजे.
8 दिवसात घरकुलचे पैसे नाही पडले, 9वे दिवस एकनाथ शिंदे साहेबाचा फोन तुम्हाला येईल. का म्हणून की तुम्ही वार्डमध्ये उलटा पालटा केला, आमचं ऐकलं नाही.
काम 8 दिन में होना.
हा, आमचे कामा करा तुम्ही, आमचे कामा करा. आम्ही आमचे पर्सनल नाही, लोकांचे काम आहे. हे लोकांचे काम व्हायला पाहिजे, इतकी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.